मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पोटनिवडणूक. बऱ्याच वेळेला हा शब्द निवडणुकीच्या दरम्यान ऐकायला येतो की फलाना फलाना लोकसभेची पोटनिवडणूक आहे किंवा विधानसभेची पोटनिवडणूक आहे. पोटनिवडणूक कशा करता असते त्याची आज माहिती या व्हिडिओच्या द्वारे आपण घेणार आहोत. सर्वप्रथम पोटनिवडणूक, ज्याला विशेष निवडणूक किंवा पोटनिवडणूक म्हणून देखील ओळखलं जातं, ही निवडणूक भारतातील विधानमंडळाच्या सार्वत्रिक निवडणुकादरम्यान रिक्त झालेल्या जागा ज्या आहेत त्या जागा भरण्याच्या कामी म्हणून त्या निवडणुका घेतल्या जातात. आता व्यापक निवडणूक चक्रात एक महत्त्वपूर्ण घटक म्हणून ते काम करतं. रिक्त जागा या भरण्याकरता नियमित निवडणुकांना ते पूरक ठरतं. पोटनिवडणुकीचं प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे रिकाम्या जागा वेळेवरती भरणं आणि सुनिश्चित करणं. प्रभावित मतदारसंघाचे किंवा जिल्ह्याच्या विधानमंडळात त्याचं प्रतिनिधित्व राहिलं पाहिजे याकरता प्रयत्न करणं. आता बऱ्याच वेळा होतं विधानसभा असेल, लोकसभा असेल, कुठच्याही सदस्याचा मृत्यू होऊ शकतो अचानकरित्या, त्यांनी राजीनामा देऊ शकतो तो, त्यानंतर त्याला अपात्र म्हणून घोषित केलं जाऊ शकतं किंवा त्याची हकलपट्टी केली गेली त्याच्या पक्षाने, यासारख्या विविध कारणाने ती जागा रिक्त होऊ शकते. आणि अशी जागा जेव्हा रिक्त होते त्या रिक्त जागा झाल्यानंतर त्याची पोटनिवडणुकी घेतली जाते. आता कालमर्यादा आहे त्याच्याकरता. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकशे एकावन्न अ नुसार निवडणूक आयोगाला संसद किंवा राज्य विधानमंडळाच्या सभागृहातील आकस्मिक रिक्त झालेल्या जागा रिक्त झालेल्या जा तारखेपासून सहा महिन्याच्या आत पोटनिवडणुकीद्वारे भरणं बंधनकारक आहे. मग ते तीन महिन्यात पण घेतील आणि सहा महिन्याच्या आत पण घेतील. कधी घेतील तर त्या दरम्यान कुठची निवडणूक जर जाहीर झाली असेल त्याच्या दरम्यान ती पण ती आटपून घेतात. आता यात एक दुसरा भाग जो आहे तो आहे, समजा व्यक्ती साडेचार वर्ष खासदार होता किंवा आमदार होता आणि अचानक त्याचा मृत्यू झाला, अर्ध वर्षच राहिले, एक वर्षापेक्षा कमी रिक्त झालेल्या तारखेपासून एक वर्षापेक्षा कमी वेळ असेल, उरलेला कार्यकाळ असेल तर अशा वेळेला पोटनिवडणूक घ्यायची गरज नसते. त्यामुळे पोटनिवडणूक अनेकदा राजकीय पक्षांकरता जर बघायचं गेलं तर त्यांची लोकप्रियता कितपत चालू आहे त्याची एक लिटमस टेस्ट म्हणून त्याचा वापर केला जातो. अनेकांना आपल्या समर्थन दाखवण्याकरता किंवा आमचं किती आज स्ट्रॉंग होल्ड आहे याकरता ते पोटनिवडणुकीचा वापर करतात. आणि एकूणच पोटनिवडणूक जर नाही घेतली तर तिकडचे जी लोकसंख्या असते त्या लोकसंख्येला एक प्रकारचा आधारच उरत नाही.
त्यांच्याकरता खर्च करण्याकरता जर ज्याच्याकडे अधिकार आहे तो व्यक्तीच नसेल तर त्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये खर्च करण्याची पॉवरच कोणाला नाही. जो आमदार खासदाराला निधी येतो, निधी वापरला कसा जाणार? आणि त्यामुळे ही पोटनिवडणूक विशेषरित्या विचार करत आला तर ते फार महत्त्वपूर्ण ठरते. आज माझा विषय पोटनिवडणूक संदर्भात होता. मला वाटतं कमी शब्दात आपल्यासमोर मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तेव्हा इथेच थांबतो. धन्यवाद.